नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे कणकवली बाजारपेठेतून. कणकवली बाजारपेठेत भीषण आग लागलेली आहे. पहाटे 4च्या सुमारास या बाजारपेठेत असलेल्या दुकानाला ही भीषण आग लागल्याचं कळतंय. या आगीची तीव्रता इतकी होती, या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो की गेले 3 तासांपासून ही आग धगधगती आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आतापर्यंत या आगीत 3 दुकानं भस्मसात झाली असल्याचं कळतंय, तर एका घराला देखील या आगीची झळ पोहोचली आहे. कणकवली, मालवण आणि वेंगुर्लेहून अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं कार्य सुरू आहे. अत्यंत भीषण मोठ्या स्वरूपातली ही आग, ज्या आगीच्या लपेट्यात 3 दुकानं तर आलीच, त्यासोबतच एक घर देखील या आगीने लपेटलं. त्या घराला देखील शेजारच्या आगीची झळ पोहोचलेली आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर आपल्या सोबत आहेत. दिनेश, ही आग नेमकी लागली कशी आणि सध्या आगीची काय अपडेट?
पहाटे 4च्या सुमारास एक जे कोल्ड्रिंक हाऊस आहे जे या आगीमध्ये भस्मसात झालेलं आहे, या कोल्ड्रिंक हाऊसमधून धुराचे लोट येऊ लागल्यानंतर शेजारच्यांना जाग आली आणि त्यांनी मग हालचाली सुरू केल्या आणि त्यांनी माहिती ही नगर परिषदेपर्यंत पोहोचवली. परंतु तोपर्यंत ही आग शेजारच्या आणखी 2 दुकानांमध्ये पसरलेली होती.
हम्म हम्म
ही दुकानं जी आहेत ही खूप वर्षांपूर्वीची आहेत, म्हणजे ते लाकूड सामान आहे खूप वर्षांपूर्वीचं आहे, 75 ते 80 वर्षांपूर्वीची दुकान आहेत, खूप जुनी दुकान आहेत आणि त्याच्यामुळे या आगीने पटकन पेट घेतला आणि ही आग भडकत गेली. मालवण आणि वेंगुर्लेतून पण अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. कणकवली नगरपंचायतीची गाडी आहे अग्निशमन दलाची. या तिन्ही गाड्या आग विझवायचा प्रयत्न करतायत. आग पूर्णपणे आग आटोक्यात आलेली आहे, परंतु पूर्णपणे विझलेली नाही.
हम्म हम्म हां,
आता काही वेळानंतर ती आग आटोक्यात येईल असं समजतंय, परंतु सुदैवाने या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाही.
बर. हम्म हम्म हम्म
आर्थिक नुकसान मात्र खूप झालेलं आहे आणि आता आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हम्म हम्म दिनेश, 3 दुकानांसहित शेजारच्या एका घराला देखील आगीची झळ पोहोचल्याची माहिती कळतीये, तर त्या घरामध्ये कोणी राहत होतं का आणि या आगीची माहिती कळल्यानंतर आजूबाजूच्या परिसरात नेमकं काय वागणं, काय माहिती आहे, नेमकं आजूबाजूचा परिसर हा निर्मनुष्य होता का, नेमकी त्या संदर्भात काय अपडेट?
नाही, हा परिसर तर बाजारपेठ आहे, त्याच्यामुळे अगदी दाटीवाटीने घरं आहेत आणि अग्निशमन दलाची गाडी येईपर्यंत मग नागरिकांनी जेसीबी आणला आणि जेसीबीने घराच्या शेजारी असणारे कॉन्टॅक्ट जे असतात ते तोडायचे प्रयत्न केले.
हम्म हम्म
विशेषतः ही आग लाकडं जळून पुढे आणखी पुढे जाऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले नागरिकांनी. अग्निशमन दलाची गाडी दाखल झाल्यानंतर अग्निशमन दलाच्या गाडीने पाण्याचे फवारे सुरू केले, परंतु ही आगीची तीव्रता एवढी होती, आग भडकत चाललेली होती. सुदैवाने ज्या घराला ही झळ बसलेली आहे बाहेरच्या बाजूने, त्या घरामध्ये माणसं होती, परंतु त्यांनी वेळीच नागरिकांनी त्यांना सावध केलं, त्यामुळे जीवितहानी किंवा गंभीर प्रकार टळला.
हम्म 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 हम्म
परंतु दुसरीकडे या आगीची तीव्रता एवढी मोठी आहे की 3 दुकानं या आगी कणकवली बाजारपेठेतली भस्मसात झालेली आहेत आणि वित्तहानी मात्र खूप मोठी झालेली आहे आणि अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हम्म हम्म खरंय अगदी दिनेश, आणि आगीची अपडेट आमच्यापर्यंत अशीच पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद. तर आगीत वित्तहानी तर खूप झालेली आहेच, कारण आगीची भीषणता आपल्याला या दृश्यांमधून कळतेय. मात्र सुदैवानं कोणीही जखमी झालेले नाहीये किंवा कोणालाही या आगीमुळे कोणत्याही माणसाला इजा झालेली नाहीये. बघूयात पुढची महत्त्वाची बातमी. मिशन बिगिन अगेन अंतर्गत नागपूर महापालिका हद्दीतील शाळा विद्यालय आजपासून सुरू होणार आहेत आणि यासंबंधी मनपा आयुक्त राधाकृष्णन बी यांनी आदेश निर्गमित केले आहेत. मात्र मनपा शिक्षकांच्या केलेल्या कोरोना चाचण्यांपैकी तब्बल 6 जणांचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आलेत. त्यामुळे शिक्षकच जर कोरोनाच्या विळख्यात असतील तर मग शाळा सुरू करायच्या कशा याबद्दल पालकांमध्ये संभ्रम बघायला मिळतोय. पालकांमध्ये काहीशी चिंता वाढली आहे. तर आता 5वी ते 8वीचे वर्ग लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. कोरोना परिस्थितीचा पुढचा काही दिवसांचा आढावा घेऊन 5वी ते 8वीचे वर्ग सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेणार असल्याची माहिती स्वतः शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. कोरोना रुग्णांची संख्या वाढते की कमी होते, तसंच कोरोनाच्या नव्या विषाणूचा नेमका काय परिणाम होतो याचा अंदाज घेतला जाईल आणि त्यानंतर हा निर्णय जो आहे तो घेण्यात येईल. तर यासंबंधित चर्चा करूनच इतर शालेय वर्ग सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलंय.
5वी ते 8वीपर्यंत शाळा सुरू करण्यासाठी आपण असा विचार करतोय की आता सध्या आपल्याला माहिती आहे की ब्रिटनच्या व्हायरसच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. आता 1 तारीख झालेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे नववर्षाची सुरुवात झाली आहे, त्यामुळे थोडे दिवस बघू आपण की या परिस्थिती कशी तयार होते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढचा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये 5वी ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आपल्याला विचार करता येईल. परंतु ते करत असताना आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाशी आणि राज्यामधली काय परिस्थिती आहे कोरोनाची त्याची एकंदर पाहणी करणार आणि त्याच्यानंतरच आम्ही पुढचा जो आहे तो निर्णय या ठिकाणी घेणार.
तर दुसरीकडे 10वी बोर्डाच्या परीक्षेबाबतही त्यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
आम्ही सुद्धा अगोदरच सांगितलेले आहे की आपल्या 12वीच्या आणि 10वीच्या परीक्षेसंदर्भात सुद्धा आम्ही हाच निर्णय घेत आहोत की जवळपास 15 एप्रिलच्या नंतर 12वीच्या आणि 1 मेच्या नंतर आपण 10वीच्या परीक्षा घेण्यासंदर्भामधला विचार करत आहोत.
आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर करण्याबाबत शिवसेनेची भूमिका दुटप्पी असल्याची टीका pravin darekar यांनी केली आहे.
शिवसेनेची भूमिका दुटप्पी, धनसोड प्रवृत्तीची कुठली ठाम भूमिका संभाजीनगरच्या बाबतीत आज या ठिकाणी दिसत नाही. याचं कारण महाविकास आघाडीमध्ये असणारे बाळासाहेब थोरात, त्यांचे प्रदेशाध्यक्ष, यांनी त्या ठिकाणी या विषयाला विरोध केला आहे. त्याचबरोबर संजय निरुपम यांनी या ठिकाणी इशारा वजा धमकी दिलेली आहे की सरकार आमच्यामुळे आहे.
अशोक चव्हाण यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आमच्या अजेंडावर अशा प्रकारचा विषय नव्हता. हे एका बाजूला असताना सरकार हवंय की आपली अस्मिता ही हवी हे शिवसेनेनं स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे.
तर pravin darekarांच्या या आरोपाला आता मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष भाई जगताप यांनी टोला लगावलाय. भाजप शिवसेनेत मागच्या 5 वर्षांच्या सरकारमध्ये किती समन्वय होता हे आम्ही पाहिलं असल्याची टीका मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष भाई जगताप यांनी केली आहे. कॉमन मिनिमम कार्यक्रमावर सरकारनं काम केलं नाही तर काँग्रेस ते स्पष्ट करेल, त्याकरता दरेकरांना लक्ष देण्याची गरज नाही अशी टीका यावेळी भाई जगतापांनी केली आहे.
त्यांचं 5 वर्ष सरकार होतं तेव्हा किती सामंजस्यपणा होता हा तुम्ही दाखवलेला आहे, आम्ही पाहिलेला आहे. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस, pravin darekar ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस 5 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या 2 पक्षामधला सामंजस्य काय होतं हे तुम्ही आणि आम्ही पाहिलंय. आमचं महाआघाडीचं सरकार एक कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चाललेलं आहे, त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये जे आहे त्याचं जर कुठे डायव्हर्जन झालं तर नक्कीच मात्र आम्ही त्याच्या बाबतीमध्ये बोलणार.
कोरोनाबाबत राज्यात आर्थिक अडचणी येत असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. ते नाशिकमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्राकडून पुरेसा निधी येत नसल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. कोरोनाबाबत केंद्र सरकार समोरही अडचणी असल्याचं यावेळी अजित पवारांनी म्हटलंय.
DPCचा निधी जिल्हा नियोजनचा तो त्या ठिकाणी वेळेत खर्च होणं, त्याला मान्यता मिळणं, त्याला मंजुरी देणं, त्याच्याचबरोबर आमचा स्थानिक विकास निधी, त्याचबरोबर डोंगरी विकास निधी, या सगळ्या निधीला कुठलाही कट लावलेला नाही आहे. करोनाच्या संकटाच्या काळामध्ये निश्चितपणे राज्याची आर्थिक परिस्थिती सांभाळत असताना अडचणी येत आहेत. केंद्राकडनं देखील पैसे त्या त्या टप्प्यात मिळायला पाहिजेत, त्या ते मिळू शकत नाही, कारण त्यांच्या पण तिथं अडचणी आहेत.
आणि आता लशींसंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. देशात कोरोना लसीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. भारतात कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिन या दोन्ही लशींना आपत्कालीन वापराची संमती देण्यात आली आहे. सिरम आणि ऑक्सफर्डनं तयार केलेल्या कोविशिल्ड आणि भारत बायोटेक कंपनीनं तयार केलेल्या कोव्हॅक्सिन या दोन्ही लशींना आपत्कालीन वापरासाठी संमती देण्यात आली आहे. DCGIनं पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. तर या दोन्ही व्हॅक्सिन अर्थात लशी पूर्णपणे सुरक्षित आहेत असं DCGIनं म्हटलंय. या दोन्ही लशी 100% सुरक्षित आहेत. लस घेतल्यानं पुरुषांना नपुंसकत्व येतं असं म्हणणं साफ चुकीचं आहे. अशा मूर्खपणाच्या वक्तव्यांकडे लक्ष देऊ नये असं DCGIचे VG Somani यांनी स्पष्ट केलंय.
After adequate examination, the CDSCO has decided to accept the recommendations of the expert committee and accordingly vaccines of Messrs. Serum and Bharat Biotech are being approved for restricted use in emergency situation and permission is being granted to Messrs. Cadila Healthcare for conduct of phase 3 clinical trial in India.
तर परवानगी देण्यात आलेल्या व्हॅक्सिन या सुरक्षित असून काळजी करण्याचं काहीही कारण नसल्याचं देखील यावेळी सोमानी यांनी स्पष्ट केलं आहे.
इसके साइड इफेक्ट्स भी बहुत बताए जा रहे हैं सर, ये सही है क्या?
ना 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 ना, साइड इफेक्ट है देखो, एक बात पे पूरा आप श्योर रहिए कि किसी में भी सेफ्टी का कंसर्न होगा, थोड़ा भी कंसर्न होगा तो हम उसको कभी अप्रूव नहीं करेंगे.
कुल मिला के ये सेफ है?
सेफ है सर,
और कोई साइड इफेक्ट नहीं है.
100 नहीं, साइड इफेक्ट थोड़े बहुत तो होते हैं, पर वो जो जैसे छोटी मोटी साइड पे पेन होना, थोड़ा सा फीवर होना, थोड़ी सी एलर्जी होना, ये तो हर वैक्सीन में होता है.
लेकिन साहब लोग ये कह रहे हैं कि इम्पोर्टेंट हो जाएंगे, ये भी सही है क्या?
ये तो बहुत ही बकवास है.
Thank you, thank you.
It's very safe, don't worry.
आणि आता पावसासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. गेल्या काही दिवसात आपण पाहतोय राज्यात चांगल्या थंडीला सुरुवात झाली आहे. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये ढगाळ वातावरणामुळे राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पावसाच्या सरी बरसतील असं हवामान अंदाज जो आहे तो या ठिकाणी हवामान विभागानं वर्तवलाय. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पाऊस झालाय. दिल्लीतही विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसलाय. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यातही 6 ते 7 जानेवारी दरम्यान तसंच कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या सरींच्या पावसाचीही शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर आज मुंबई सांताक्रूज परिसरातही पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे ऐन थंडीत आता पावसाचा अनुभव या ठिकाणी येणार आहे. 6 आणि 7 तारखेला पावसाचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलाय. तर काही ठिकाणी आजही मुंबईच्या सांताक्रूज परिसरात पावसाच्या सरी बरसल्यात. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीच्या आठवड्यात मुंबईकरांसाठी एक दिलासादायक अशी बातमी आहे. गेल्या 24 तासांमध्ये सर्वाधिक कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद मुंबईमध्ये झालेली आहे. फक्त 3 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. मात्र 2020 नंतर पहिल्यांदाच दिवसभरात सर्वात कमी कोरोना रुग्णांच्या मृत्यूचीही नोंद झाली आहे. त्यामुळे नव्या वर्षात मुंबईकरांच्या आशा अधिक वाढल्या आहेत. तर राज्यात गेल्या 24 तासांमध्ये 35 जणांचा मृत्यू झालाय. मुंबईतील मृत्यूचा हा आकडा कमी झाल्यानं सरकार आणि बीएमसीच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं दिसून येत आहे. प्रफुल्ल साळुंखे आमचे मुंबईचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रफुल्ल, मुंबईसाठी दिलासादायक बातमी.
स्वाती, ही मुंबईसाठी नव्हे तर राज्यासाठी देखील दिलासादायक बातमी आहे.
खरंय.
जर आपण पाहिलं एप्रिल महिन्यामध्ये जर राज्यामध्ये जवळपास करोना रुग्णांच्या मृत्यूची संख्या जी आहे ती वाढायला सुरुवात झाली होती.
हम्म हम्म
मुंबईमधलं प्रमाण देखील सर्वाधिक होतं. त्यानंतर आता तब्बल जवळपास 7 ते 8 महिन्यानंतर करोना मृत्यूचं प्रमाण जे आहे ते अत्यंत खाली आलं असून मुंबईमध्ये फक्त 3 जणांचा जो आहे रुग्णाचा मृत्यू जो आहे तो आता झालेला आहे आणि राज्यामध्ये 35 रुग्ण या ठिकाणी दगावले आहेत. या सगळ्या जरी गोष्टी आपण पाहिल्या तरी देखील अजून करोनाची भीती जी आहे ती कायम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण करोना रुग्णांची संख्या जी आहे ती अजूनही 3,000 3,500 खाली जायला या ठिकाणी तयार नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे कुठेतरी नागरिकांनी अजूनही काळजी घेण्याची गरज आहे. पण दिलासादायक गोष्ट म्हणजे मृत्यूचं प्रमाण जे आहे ते प्रचंड प्रमाणात घटलं आहे.
हम्म हम्म खरंय, म्हणजे संक्रमित होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण आहे पण मृत्यूदर जो आहे तो मुंबईतला कमी झालेला आहे आणि ही निश्चितच दिलासादायक बातमी म्हणावी लागणार आहे. प्रफुल्ल, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतल्या वाशीमध्ये एक महिला बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारत तिनं आत्महत्याचा प्रयत्न ती करत होती आणि हे लक्षात आल्यानं सुदैवानं ही माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आली आणि त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाचे अधिकारी आणि पोलिसांनी तिथे दाखल होत या महिलेचा जीव वाचवलाय. सोनल द्विवेदी असं या महिलेचं नाव आहे. तर ही महिला मानसिक रुग्ण असल्याचं तिच्या नातेवाईकांनी सांगितलंय. बघूयात पुढची बातमी. कंगना रनौतनं उर्मिलाच्या नव्या आलिशान ऑफिसवरून तिला डिवचल्यानंतर आता उर्मिलानं कंगनाला थेट आव्हान दिलंय. वेळ आणि जागा तुम्ही सांगा, सगळी डॉक्युमेंट्स घेऊन हजर होते असं प्रत्युत्तर उर्मिला मातोंडकरनं कंगनाला दिलंय. त्याआधी जर Y+ security ज्यासाठी तुम्हाला दिली आहे याचा विचार करून NCBला ड्रग्जचे व्यवहार करणाऱ्यांची नावं द्या असं उर्मिलांनी म्हटलंय. त्यामुळे आता पुन्हा कंगना आणि उर्मिला वाद चर्चेत आलाय.
नमस्कार कंगना जी, मेरे बारे में जो आपके उच्च ख्याल है वो मैं सुन चुकी हूँ, बल्कि पूरा देश सुन चुका है. आज पूरे देश के सामने मैं आपको बताना चाहती हूँ कि जगह और वक्त का चयन आप कीजिए, मैं मेरे सारे डॉक्यूमेंट्स लेकर वहाँ ज़रूर पहुँचूंगी. इन डॉक्यूमेंट्स में 2011 में अपनी ज़्यादा बड़ी नहीं बट 25-30 बरस की करियर में कड़ी मेहनत के बाद जो फ्लैट मैंने अंधेरी में खरीदा था उसके पेपर्स होंगे, जिसको मैंने मार्च के पहले हफ्ते में बेचा है उसके भी पेपर्स होंगे, और उन पैसों के अगेंस्ट जो मैंने ऑफिस अपने कड़ी मेहनत के पैसों से खरीदा है उसके भी पेपर्स होंगे. ये सारा जो मेरे फ्लैट का बाइंग था वो मेरे राजनीति के आने से कई बरस पहले का ट्रांजैक्शन था, ये मैं आपको ज़रूर दिखाना चाहती हूँ. बदले में मैं बस इतनी छोटी सी चीज़ चाहती हूँ कि हम जैसे कई लाखों करोड़ों टैक्स पेयर के पैसे के बदले में आपको आपकी सरकार ने जो Y+ security दी है, क्योंकि आपने उन्हें ये वादा किया था कि आपके पास कई ऐसे लोगों के नाम हैं जो आप NCB को देना चाहते हैं, जिसका इंतज़ार आज पूरा देश कर रहा है, क्योंकि आप जानते हैं हमारा देश कितनी मुश्किल हालातों से गुजर रहा है और ड्रग्स का सामना हम सबको मिलकर करना है। तो वो जो NCB की लिस्ट है, बस मैं इतना ही चाहती हूँ, आप बस वो छोटी सी लिस्ट लेकर आइए। तो आपका जवाब का मुझे इंतज़ार रहेगा। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र और गणपति बाप्पा मोरया।
आणि बातमीसह नमस्ते महाराष्ट्र बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat. आपण पाहताय News18 Lokmat. नमस्ते महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता डोंबिवलीकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. डोंबिवलीतील पत्री पुलाचं काम येत्या 7 ते 8 दिवसात पूर्ण होईल अशी माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. ते डोंबिवलीतील एका उद्घाटन कार्यक्रमावेळी बोलत होते. पत्री पूल सुरू झाल्यानं डोंबिवलीकरांना चांगलाच दिलासा मिळणार आहे.
स्टेजमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर अप्रोचचं काम हे आता होत आलेलं आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम जे आहे ते पत्री पुलाच्या वरती पूर्ण झालेलं आहे. त्याचं आता फक्त डांबरीकरणाचं काम बाकी आहे. पुढच्या 7-8 दिवसामध्ये हे पत्री पुलाचं काम जे आहे ते पूर्ण होऊन लोकांना रहदारीसाठी आम्ही पत्री पूल खुला करू.
बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या आजरा तालुक्यात पुन्हा एकदा हत्तीचं दर्शन घडलंय. आजरा तालुक्यातील चेऊरला जाणाऱ्या रस्त्यावर हत्ती दिसलाय. या परिसरात हत्ती दिसण्याचं प्रमाण वाढत चाललंय. शेतीचं नुकसान करत हे हत्ती नागरी वस्तीत येत आहेत. तर हत्ती दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर या हत्तींचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तर आजऱ्यात गव्यांचंही दर्शन घडलंय. 8 गव्यांचा हा कळप जो आहे, 8 गव्यांचा हा कळप आजरा तालुक्यातील रस्त्यावर बघायला मिळाला. मानवी वस्तीत गव्यांचा वावर वाढल्यानं चिंता व्यक्त केली जाते. गेल्या 2-4 वेळा गव्यांचा कळप मानवी वस्तीत दाखल झाल्याचा अनुभव आलाय. डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात रविवारी अभिनेते भरत जाधव यांच्या सही रे सही नाटकाचा प्रयोग होता. हा प्रयोग हाऊसफुल झाल्यानं भरत जाधव हे चांगलेच आनंदी होते. 9 महिन्यांच्या गॅपनंतर आणि नैराश्यपूर्ण वातावरणानंतर प्रत्येकजण विरंगुळा शोधत होता आणि आम्ही देखील विरंगुळा शोधत होतो. त्यामध्ये नाटक सुरू होत असल्यानं आमच्यात उत्साह आलाय असं म्हणत त्यांनी रसिकांचे आभार मानलेत.
एक चांगली साईन आहे की लोक नाटकाला येत आहेत आणि कारण कसं, एकतर इतकं नैराश्य 2020मध्ये आपण पाहिलं आहे, गेले 9 महिने त्या नैराश्यातून गेलो होतो, त्या टेन्शनमधनं सगळे गेले होते. प्रत्येकजण एक विरंगुळा शोधत होता. अर्थात आम्हीही विरंगुळा शोधत होतोच, नाही असं नाही, पण एक विरंगुळा शोधण्याच्या नादात जसं नाटक सुरू होतोय म्हटल्यानंतर आमच्याकडे एक ते वेगळी एनर्जी आली, उत्साह आला, एक गेला 9 महिन्याचा गॅप, आणि रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा ती एक मेजवानी आली की नाही चला आता आम्हाला थोडंसं रिलॅक्स व्हायला मिळते, थोडंसं आनंदी व्हायला मिळते आणि त्या अनुषंगाने का होईना लोकं नाटकाला येतात.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र जाता जाता आठवण न्यूज 18च्या एका मोहिमेची. कोरोनाच्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवला, त्यामुळे आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचंच योगदान फार महत्त्वाचं आहे, ज्या माध्यमातून या विषाणूला दूर करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे जायला हवं. आणि या मोहिमेत नेटवर्क 18ही आपल्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाहीये. या विचारानुसारच आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की कोरोनाचं लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.